सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
बोला. नमस्कार, मी परशुराम श्रीधर झगडे, माजी सरपंच सावडाव आणि समन्वय समिती अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम बघतो. सावडाव धरणाचं काम अत्यंत व्यवस्थित आणि नियमाने चालू आहे. आजपर्यंत तीन बैठका ग्रामस्थांच्या घेण्यात आल्या. या बैठकांमध्ये ग्रामस्थांच्या शंकांचं निरसन पूर्णपणे करण्यात आलं. तहसीलदार आणि प्रांत या ठिकाणी सुद्धा त्यांनी कायद्याविषयी संपूर्ण माहिती दिली. सगळ्यांच्या शंकांचं पूर्ण निरसन झालं. समोरच्या पार्टीने माग मागितलेल्या तीन गोष्टीची सुद्धा पूर्तता केली गेली आहे. प्रत्यक्षात येथील शेतकऱ्यांचा कुठल्याही प्रकारचा प्रश्न नाही. काही लोकांनी आपल्या पोळी भाजण्यासाठी या ठिकाणी हा आंदोलन उभं केलेलं आहे. प्रत्यक्ष आंदोलन उभं करण्याचं कारण आहे, कारण हे धरण शासकीय नियमाप्रमाणे धरणाचं काम आणि भूसंपादन हे एकाच वेळी चालू आहे. आमचा पूर्णपणे शासनावर विश्वास आहे. शासन जो मोबदला आम्हाला देईल तो निश्चितच त्या शेतकऱ्यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही या दृष्टीने देईल. त्यामुळे आम- माझं पुन्हा या सगळ्या ग्रामस्थांना आव्हान आहे की कोणाच्याही अफवांना बळी पडू नये. कुठल्याही राजकीय लोकांच्या मध्ये सहारा घेऊन या धरणाचं सुरू सुरू असलेलं काम पूर्णपणे बंद पाडण्याच्या दृष्टीने जे प्रयत्न होणार आहेत ते थांबवावे. गाव म्हणून एकत्र यावं. ज्या ज्या शासन स्तरावर त्यांना गोष्टी लागतील त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता ग्रामपंचायत सावडाव आणि आम्ही धरणग्रस्त म्हणून पूर्तता करू.
नमस्कार, मी सावडागावची सरपंच आर्य अनिल वार. अ, धरणग्रस्त प्रकल्प इथे सुरू आहे. या धरणात जेवढ्या ग्रामस्थांची जमीन आलेली आहे त्या सर्व ग्रामस्थांना त्यांच्या शंकेचं संपूर्णपणे निरसन करणं हे ग्रामपंचायत सरपंच म्हणून सर्वस्वी माझी जबाबदारी आहे. तरी ग्रामस्थांनी सध्या सावडावात जे वातावरण आहे ते वातावरण दूषित करू नये अशीच नम्र विनंती.
नमस्कार, माझं नाव दत्ताराम मनोहर काटे, सावडा उपसरपंच. आज हे सावडामध्ये ध धरण प्रकल्प चालू आहे. त्या प्रकल्पाचे काम अ, शासनाच्या नियमानुसार आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या सहकार्याने चा सुरू केलेलं आहे. पण काही अ, बाहेरील व्यक्तींकडून त्या अ, कामाची अ, उलटी सुलटी चर्चा करत आहेत. त्या चर्चेला कुठेतरी शेतकऱ्यांनी बळू बळी पडू नये. आपल्याला जो मोबदला मिळणार आहे, जास्तीत जास्त मोबदला जो मिळेल त्याच्या मागे राहून आम्ही सरपंच व ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही त्याचा पाठपुरावा करून आपल्या गावातील जे गावातले सगळे शेतकरी आहेत ते आमचेच आहेत, त्यांना पूर कि किती चांगला फायदा मिळेल ह्या मार्गाने आम्ही प्रयत्न करत आहोत. अशाच कोणत्याही खोट्या ह्याच्या आमिषाला बळी पडू नये आणि जे काही चाललं आहे काम ते सगळे शासनाच्या नियमानुसारच चाललेलं आहे, ते चालू राहून देत हीच आमची अपेक्षा आहे. आम्ही गाव आणि शेतकरी यांना एकत्र घेऊनच काम करणार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.